शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन आज पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलाय आणि विशेष म्हणजे ह्या मेळाव्याच्या मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे उपस्थित असणार आहेत. त्यामुळे या मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल. दरम्यान लवकरच पनवेल महानगरपालिका त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत आणि त्या अनुषंगानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित येण्यानंतर शेकापला सोबत घेऊन निवडणूक लढण्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. तसंच या वर्धापन दिनाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह शिवसेना उबाठा नेते संजय राऊत, शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
शेतकरी कामगार पक्षाचा दोन ऑगस्ट रोजी हा अठ्याहत्तरवा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो आणि एक संस्कृती आहे शेतकरी कामगार पक्षाची. आज आपण पाहत आहात, अनेक पक्ष विलीन झालेले आहेत, परंतु शेतकरी कामगार पक्ष असा हा अठ्याहत्तर वर्धापन दिन साजरा करतोय, हे एक अनेक राजकीय पक्षामध्ये घेण्याचे एक संकेत आहेत. आणि कोणी लोक पक्षामधून आज उडी इकडे तिकडे मारत आहेत, त्यांना सुद्धा एक फार मोठा संदेश देण्यासारखी गोष्ट आहे का जरी पक्ष जुना असला तरी विचार मोठे आहेत. तर या परिसरामध्ये, या भागामध्ये जे जे ऐतिहासिक जे निर्णय घेतलेले आहेत, ते समजा साडेबारा टक्केचे असू द्यात, कुळ कायद्याचा निर्णय असू द्यात, हे हे सर्व नैनाचा विषय असू द्यात, या सर्व गोष्टीचा विषय हे सर्व शेतकरी कामगार पक्षाने घेऊन फार मोठी चळवळ आणि सर्व लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम शेतकरी
मनसेचे अध्यक्ष येतात, काय अपेक्षित आहे?
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब येत आहेत. याच्यामध्ये खूप मोठा परिवर्तन मराठा समाजाचा होणार आहे, कारण राज ठाकरेंनी जो मराठा मराठी हा विषय घेतल्यामुळे आज राज्यात नव्हे देशभरात आज आपली मराठी भाषा टिकली पाहिजे. संत नामदेव ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, माय माय बोली मराठी. तर मराठीवर स्वतः ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानेश्वराई ही मराठी भाषा आपली आहे, ही मराठी भाषा आहे.
संजय राऊत संजय राऊत पण येत आहेत. सगळे महाविकास आघाडीचे नेते तुम्ही सगळे जमवलेले आहेत इथे.
हो, याच्यामध्ये उद्देश असा आहे का संजय राऊत येतात का नाही, काही लोकांच्या मनात भावना होती तर शिवसेना शेतकरी कामगार पक्षाजवळ नाहीये, पण एक संदेश लोकांकडे मिळणार आहे का अं, संजय राऊत येऊन सुद्धा का शिवसेनाही शेतकरी कामगार पक्षाच्या बरोबर ठामपणाने उभे आहे.
वाट पाहताय दोघांच्या पण भाषणाची वाट पाहताय.
शंभर टक्के वाट काय येणारच, हंड्रेड पर्सेंट येणार आहे आम्हाला अपेक्षा आहे आणि चांगल्या रीतीने लोकांना संदेश देऊन जातील.